नमस्कार मंडळी, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपल्या फॅमिलीबरोबरचा व्हिडिओ ब्लॉग असेल. आज फॅमिली सगळी चालले शेगावला गजानन महाराजांच्या दर्शनाला. तर बघूया आता कोण कोण आहे आपल्यासोबत. ही आपली फॅमिली, ही मम्मी, हाय करा हाय करा, ही मावशी, ह्या बहिणी, वहिनी, इकडे फादर, हा गोलू, हा इकडे बहीण आणि बाकीचे, हा इकडे पण बहीण, हा इकडे पप्पा, हाय करा. आता दादा वगैरे पुढे गेलाय, तर त्याला पण दाखवतो. मावशी वगैरे पुढे थांबले, तर जाऊया आता. ट्रेन ट्रेन आपली सात नंबरला येणार आहे, तर भेटूया आपण मावशी मावशी वगैरेला. आणि हा बाबा बघा, आपली बॅग पण त्यांच्याकडेच आहे. हा दिवाना दिवाना आहे, दिवाना, ब्रेकअप झालेला माणूस. आणि मावशी, मावशीचा मोठा पोरगा,
आणि पप्पा पप्पा गावाला हा बारका पप्पा.
हा बारका पोरगा, बाजूला हो का. चला आता एवढी आपली फॅमिली सगळी जाणार गजानन महाराजांच्या दर्शनाला. आता बघूया आता आपल्या तिकीट वगैरे कसं काय ते. आणि इकडे वंदे भारत लागले. तर आता भेटूया आपण डायरेक्ट आता ट्रेनमध्ये आपल्याला सीटवर. चला बसून घ्या, बसून घ्या. चला बाय बाय, आम्ही चाललो पुढच्या डब्यात. ए टाटा, ए टाटा कर, टाटा कर. मंडळी आता उतरलोय आपण शेगावला. पब्लिक सगळी उतरले आपली. ट्रेन थांबले, वाजलेत आता साडेसात, सात वाजता थांबणार होते आपली ट्रेन शेगावला. अर्धा तास लेट आहे. तर जाऊया आता पुढच्या प्रवासाला चालू करूया आपण आता. हे बघा आपली पब्लिक सगळी. हा गोलू, गोलू, चला जाऊया आता, बघूया पुढचा प्रवास कसा काय होतोय.
गावाला पोहोचलो आपण मंदिराच्या इकडे. तर आता इकडे भक्त निवासला आपल्याला रूम भेटलेला नाही, कारण संडे असल्यामुळे खूप क्राऊड आहे. तर आता चाललं आम्हाला, त्यांनी सांगितलं विसावा करून काहीतरी हॉटेल आहे तिकडे जावा, तिकडे चौकशी करा. बघू आता तिकडे तरी आपल्या रूम भेटतात का नाही. आता ऑटोमध्ये बसलोय, इलेक्ट्रिक ऑटोमध्ये. आपल्याला मुंबईला काय बघायला भेटत नाही असे ऑटो. इकडं मजा घेऊया मस्त. आम्ही दोघंच बसलोय, ऑटो आहे चार जणांची, आम्ही दोघांनी जागा घेतली, बाकी सगळ्यांनी थांबवलंय तिकडं.
बाकीचे
तर बघा आज क्राऊड खूप आहे. पोहोचलो आपण विसाव्याच्या इकडे. तर खूप सुंदर आहे बघू शकता, आणि खूप स्वच्छता वगैरे पण आहे. म्हणजे एक गाडी पार्किंग वगैरेला जागा वगैरे आहे, कुठेच कचरा नाही. आणि समोर आपल्याला बघू आता रूम वगैरे भेटतात का. आता सगळे अर्धी फॅमिली सगळी तिकडेच आहे, आम्ही दोघं चालू आहे. बघू आता इकडे रूम रूम भेटला तर त्यांना इकडे बोलू, नाही तर तिकडेच रूम घ्यायला लागतील. चला बघू आता रूमचे रेट वगैरे काय असतील ते. इकडे बस पण येते वाटतं संस्थानाची, बस पण येते संस्थानाची, आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे, एकही रुपया घेत नाही आपल्याकडनं ते. समोर गार्डन पण आहे वाटतं. चला जाऊया आतमध्ये आता. रूमसाठी गर्दी बघू शकता, मगाशी पण तीच कंडिशन आणि इकडे पण तीच कंडिशन. तर रूमच अवेलेबल नाही, बाहेरच कुठेतरी रूम वगैरे बघूया. इकडं पण मगासारखी सेमच गर्दी होती, इकडे पण रूम अवेलेबल नाही, खूप वेटिंग होती.
मग त्यांना सांग आपल्या
तर आता आपण मंदिराच्या इकडेच जाऊया, तिकडेच कुठेतरी रूम वगैरे बघूया, आंघोळ वगैरे करूया आणि दर्शनाला जाऊया.
मग सगळ्यांसाठी पाणी आणि लगेच गरम लगेच गरम सगळ्यांना. त्यांना त्यांना सांग दोन तास तरी द्या म्हणून, दोन तास द्या म्हणून.
कारण आज संडे असल्यामुळे क्राऊड खूप आहे, त्याच्यामुळे वाटतं गर्दी वगैरे असेल खूप.
आणि त्यांना सांगून चार पोरं आहेत म्हणून सांग परत. छोटी चार पोरं आहेत परत लगेच परत ते करून घेऊन पोरांची लाईन असेल वेगळं.
तर जाऊया आता आपण डायरेक्ट मंदिराच्या इकडे. तर खूप दिवसांनी डमडम टमटम काय असेल ते
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
त्याच्यात बसलोय आपण. गावाला आता डमडम टमटम सगळ्या बंद झाल्या.
आणि मागच्या वेळेला आपण कुठे गेलेलो? अक्कलकोटला. तेव्हा लास्ट टाइम बसलेलो आम्ही, काहीतरी किती जण होतो गाणगापूरला गेलेलो तेव्हा तेरा जण आम्ही बसलेलो. टमटम नाश्ता करायला या, नाश्ता चालू आहे,
एक प्लेट खाऊन झाली आणि आता दुसरा झाली.
डोसा. बाकी सगळे आंघोळीला गेलेत, बाकीचे आम्ही नाश्ता करायला आलोय. जा आता उठ, जा आंघोळीला जा. आता आंघोळ वगैरे झालेलं आहे, वाजलेले आहेत साडे दहा. आता जाऊया आता आपण दर्शनाच्या लाईनीत, बघूया किती वेळ लागतो आपल्या दर्शनाला, कसं काय. चला मग सगळे तयार आहे, बॅगा बिगा घेऊन. क्राऊड बघा किती आहे. चप्पल पण ठेवायची सोय इकडे आहे आपल्याला, एकदम विनामूल्य. खूप स्टँड आहेत त्या साईडला पण, त्या साईडला पण स्टँड वगैरे आहेत चप्पल ठेवण्यासाठी.
चप्पल पाण्यात.
पादत्राणे इथे ठेवावे, ठेवण्यासाठी मस्त उत्तम सोय. चला आता आता या साईडला स्टॉप चप्पल वगैरेचे स्टँड आहे, तिकडे पाणी वगैरे प्यायचं असेल तर त्यासाठी वेगळं वेगळं स्टँड बांधलं आहे मस्त. दर्शन आता झालेलं आहे तुमचं, तर आता जाऊया आता बाहेर, आपण बाहेर जाऊया. अर्धा अर्धा पाऊण तासात दर्शन झालं आमचं, जाऊया आता आपण बाहेर. परिसर बघू शकता एकदम मस्त आहे. ही वरची लाईन आहे या साईडची वरची, आणि त्या साईडला मुख्य दर्शनाची लाईन आहे. भंडाऱ्याची भंडाऱ्याची लाईन आहे महाप्रसादाची, इकडनं चालू होते अख्खी, ती अख्खी इथून वरपर्यंत. बघा.
तर मंडळी आता आपण आलेलो आहे श्री सिद्ध महालक्ष्मी मंदिर इथे. तर महालक्ष्मी दर्शन करायला. आपलं गजानन महाराजांचं दर्शन एकदम मस्त झालेलं आहे, मस्त झालं आहे गजानन महाराजांचं दर्शन. आता जाऊया महालक्ष्मीचं दर्शन वगैरे घेऊया. परत इथे अजून बारा ज्योतिर्लिंग आहेत, ते पण बघूया थोडं. आणि लहान पोरांना खेळायला वगैरे आहे, तर जाऊया आतमध्ये, आता दर्शन घेऊया आपण. तर इथं महालक्ष्मीच्या इकडं आलेलो, तर लहान पोरांना खेळायला आतमध्ये गार्डन पण गार्डन पण आहे आतमध्ये, बघू शकता. तू लहान नाहीस,
मी पण केलं काय?
ये लवकर गोलू, ये ये लवकर, ये लवकर, व्हिडिओ चालू केले.
तर पाहू शकता मित्रांनो, हे बघा सगळे लहान झालेत, हे आपले मस्त आरामात बसलेले आहेत आणि बाकीची माणसं ही बघा सगळी लहान झालेत. लहान पोरांना खेळू देत नाहीत आणि लहान झालेत बघा, यांना बघा.
आता उतर ह्या वाटून आता खाली घे जरासा.
मग सारखं का भाई लहान झालोय आम्ही, खेळायला येतंय का?
तूच खा बाई, मला इच्छा नाही.
काय ग चिमणे, आणू का तुला मोत्याचं दाणं? नको नको नको
नको मला, तूच खा तुझे मोठ्याचे दाणे.
नको.
हा घरात ठेवा
ठेवा तुमच्या घरात,
त्यात काय मोठे आहे माझं मोठं घर.
मग ठेवा घरात जाऊन. तर मंडळी दर्शन वगैरे छान झालं. आता आपण निघालोय परतीच्या प्रवासासाठी आणि आपली ट्रेन पण थोडीशी लेट आहे. थोडंसं आता खाऊ वगैरे आणि आजचा ब्लॉग आपण इथं एंड करूया, कारण आता घरी निघायचं आहे. ऊन पण खूप आहे, इथे पाऊस आलेलाच नाही का कालपासून. आपल्या मुंबईमध्ये तर खूप पाऊस वगैरे आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला त्या चॅनलवर नक्की कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तोपर्यंत भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.